जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष. आज सर्व पक्षी अमरावती शहरातील व सर्व पक्ष मिळून आम्ही आज आयुक्तांना भेटलो की एकशे पन्नास ज्या गाड्या होत्या कचरा उचलण्याच्या, त्या फक्त सट अठ्ठावीसच गाड्या यांनी ठेकेदारांनी महानगरपालिकेत सुपूर्द करणार होते. पण काल तीन दिवसापासून आम्ही त्यांच्या मागं आहे व त्यांचा जो मन हे हे होतं, त्यांचं जो म्हणणं होतं, आम्ही ते फेटाळलेलं आहे. एकशे पन्नास गाड्या अवेलेबल करा व सर्व सुविधानुसारच ज्या ठे नियम अटी शर्ती आहे त्याच्यानुसार हा ठेका देण्यात यावा, अन्यथा हा ठेका रद्द करण्यात यावा. आता महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याशी बोललो की बा तुम्ही जर हा ठेका दोन दिवसात रद्द करसाल नाही किंवा प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुम्ही नागरिकांना कळवसाल नाही, आपल्या नागरिका अमरावती शहराच्या नागरिकाकडून सहाशे रुपये टॅक्स वसूल करून राहिले जबरदस्ती. या किती आंदोलन झाले महा अमरावती महानगरपालिकेमध्ये, सर्व पक्षीय आंदोलन झाले, पण हे काही ऐकायला तयार नाही. याच्यापूर्वीचे जे आष्टीकर होते यांनी पैसा घेऊन करप्शन करून हा तेव्हाच ठेका देण्यात आलेला आहे यांना. आणि आताही या जुन्या तुटल्या फुटल्या गाड्या आहे यांच्या भरोश्यावरच अमरावती शहराची साफसफाई होणार असे ते गृहीत धरू राहिले. पण हे आम्ही भीम आर्मी व सर्व पक्ष, अमरावती शहरातील सर्व पक्ष हे काही होऊ देणार नाही. असे झाले तर यांनी पहिले फक्त ट्रेलर पाहिलं, आता पुरा पिक्चर दाखवून देऊ. आपल्या अमरावती महानगरपालिका गजनी कोण आहे हे दाखवून देऊ आम्ही. जय भीम, जय शिवराय.